तुम्हाला हा पहिला फोन आहे की I P sixty नाईनमध्ये वॉटरप्रूफमध्ये येतो आणि डस्ट प्रूफमध्ये येतोय आणि रफ टफ फोन आहे.
मध्ये, कारण एस एस मोबाईल मध्ये सुरू आहे बिग फ्रीडम सेल. सुरू आहे बिग फ्रीडम सेल आणि म्हणूनच स्मार्ट टीव्हीच्या खरेदीवर.
नमस्कार मित्र, आज आपण आलेलो आहे साताऱ्यामध्ये आणि सातारमध्ये आल्यानंतर न सर्व सुप्रसिद्ध असलेले हे शॉपी आहे, मोबाईल शॉपी. आणि या शॉपीमध्ये कुठल्या आत्ता ऑफर चाललेल्या आहेत पंधरा ऑगस्ट निमित्ताने, ते जाणून घेऊया थेट या ठिकाणी.
नमस्कार, बोला सर.
नमस्ते. तर आता आपल्या मोबाईल ह्या ठिकाणी अ, बाहेर आपण ऑफर लावलेली आहे, काय आहे त्या कुठल्या ऑफर आहेत?
आपल्याकडे आता एक पे चारच्या ऑफर चालू आहेत. जसे की आपण मोबाईल घेताय आपल्याकडं, तर आपल्याकडे आपल्याकडे दोन वर्ष वॉरंटीचे विथ बिल्स आहे. प्लस आपल्याकडे ॲक्सेसरीजवर पण ऑफर चालू आहेत, ऑफर चालू आहेत आपल्याकडे. आता
तर कोणत्या मोबाईलला आता कोणती ऑफर आहे आणि सर्वात उत्कृष्ट असा मोबाईल कोणता आहे?
आपल्याकडे आता मोबाईल आपल्याकडे सर्वात आत्ता सगळ्यात ओप्पोचा एक न्यू मॉडेल चालू लॉन्च झाला आहे. त्याचा ओप्पोचा एफ सत्तावीस प्रो प्लस, ह्याला आठ जी बी दोनशे, ह्याला आता एक पे चारची ऑफर चालू आहे. तुम्हाला हा पहिला फोन आहे की I P sixty नाईनमध्ये वॉटरप्रूफमध्ये येतो आणि डस्ट प्रूफमध्ये येतोय आणि रफ टफ फोन आहे.
ह्याची नक्की खासियत काय आहे ह्या मोबाईलची आम्हाला जाणून घ्यायची.
हा हा पहिला फोन आहे की जो की I P sixty नाईनमध्ये water and dust resistant आहे. जरी तुमच्याकडून पाण्यात वगैरे पडला तरी काही टेन्शन नाही आहे.
म्हणजे पूर्ण वॉटरप्रूफ आहे ह्याला.
म्हणजे तुमचं दीड मीटर पाण्यामध्ये तुम्ही अर्धा तास फोन ठेवू शकता, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे.
आणि मित्र हो, आता ही सातारा म्हटलं की सर्व जास्त करून आपल्याकडं पावसाचं प्रमाण जास्त असते आणि घरामध्ये देखील आपण मुलांकडे वगैरे देतो किंवा पाण्यामध्ये वगैरे टाकण्याचं त्यांचं बिघडण्याचं पाण्यामुळं पुन्हा आपल्याला खरेदी करावं लागेल. ह्यासाठी एक वॉटरप्रूफ मोबाईल आला आलेला आहे, आपण पाहू शकता. तर ह्याची काय प्राइस आहे, काय आहे?
याची अठ्ठावीस एकोणतीस नऊशे नव्याण्णव प्राईस आहे. प्लस आपल्याकडे आता एस एसमध्ये ऑफर चालू आहे, याला कॅशबॅकची ऑफर आहे. प्लस आपल्याकडे आपल्याकडून ऑफर आहे, त्याची पण ऑफर आहे आपल्याकडे. ह्याच्यावर ब्लूटूथ, पॉवर बँक हे आता आपल्याकडून फ्री देतोय.
तर हा सर्वसामान्य व्यक्तीने घेतला तर किती प्राइस जाईल ह्याची?
याची तीस हजार रुपये प्राईस आहे दोनशे छप्पन जी बीची. त्याला तुम्हाला कॅशबॅक वगैरे बसून तो तुम्हाला अठ्ठावीस पाचशेपर्यंत जातो. प्लस अजून आपल्याकडून ऑफर्स पण आहेत, दोन वर्षाची वॉरंटी येते. कंपनी आपल्याला एक वर्ष वॉरंटी देते. आपल्याकडे एस एस मधून घेताय तर तुम्हाला बेनिफिट भेटतो की दोन वर्षाची वॉरंटी
आणि आपल्याकडे जर एवढी कॅश अवेलेबल नाही आहे, पण अशा काय ऑफर आहेत का तुमच्याकडं?
आहेत ना आपल्याकडे. आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंटवर आता ऑफर चालू आहेत. कमीत कमी डाऊन पेमेंटवर तुम्ही हा मोबाईल घेऊ शकता.
मी तर आश्चर्यपणे झालो पूर्णपणे की झिरो डाऊन पेमेंटवरती तुम्ही मोबाईल मला देताय, हे का असं तुम्ही देताय, काय विषय काय या?
झिरो डाऊन पेमेंटची ऑफर आपल्याकडे Bajaj finance, H D B, T V S finance याच्यावर ऑफर चालू आहेत. त्यामुळे तुम्ही तो- तुमच्या डॉक्युमेंटवर, तुमच्या सिबिलवर आहे, तुम्ही किती झिरो डाऊन पेमेंटवर मोबाईल घेऊ शकता ते कळत.
आणि मित्रांनो, ही झिरो डाऊन पेमेंटवरती ऑफर असल्यामुळे आपण पाहू शकताय पूर्णपणे दुकानामध्ये किती पूर्णपणे गर्दी झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय आणि तुम्हाला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि या चॅनलला कुणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ऑफर आहे पंधरा ऑगस्ट निमित्ताने सातारा या ठिकाणी आणि दुकानचं नाव आहे एस एस मोबाईल शॉपी. ठीक आहे, धन्यवाद.